काय दिसता की नाही तुझ्या तोंडात रे बॅटरी मार. ह्यो आमच्या वाडीचो पोरगो हा. सो पावणे सात झालेत आता आणि मी पनवेलला पोहोचलोय. आणि पनवेलवरून पनवेलचा ओव्हरऑल क्लायमेट बघून माझ्या डोक्यात जो मी प्लॅन करतोय तो तो कॅन्सल केलाय. मी प्रबळगडला जाणार होतोय आणि असं वाटतं पनवेलमध्ये जास्त पाऊस पडत. सो आता मी पालीसाठी जात आहे आणि पालीला सरसगड नावाचा किल्लो हा, जो ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा हा आणि त्या किल्ल्याला आज आपण भेट देणार आहोत. तर आता आम्ही पनवेल डेपोत जात आहे आणि पनवेल डेपोतून खोपोलीसाठी गाडी पकडते आणि पुढचा प्रवास सुरू करते. आणि आजचा ह्यो पूर्णपणे सोलो ट्रेक असणार हा. मागचे भरपूर दिवस मी ठरवत होतो की मी सोलो जाईन, एखादं सोलो ट्रेक करेन, कारण माका एकटा फिरूक पण तेवढाच आवडत असता. आणि सो आज एकटोच आपल्या प्रवास करूचो हा आणि पूर्ण प्रवास आपल्या एसटीन करूचो आणि त्याच्यामुळे खूप मोठं टास्क असता जेव्हा आपल्या लोकल ट्रान्सपोर्ट वापरूचो असता. सो आता मी एस टीन जाणार आहे खोपोलीसाठी आणि पुढचा पण प्रवास पालीसाठी पूर्ण एस टीनच असणार आहे. सो आता मी डेपोत जाऊन चौकशी करणार आणि इकडून पालीसाठी किंवा खोपोलीपर्यंत बस पकडून खोपोलीपर्यंत जाणार. तरी पनवेलवरून पावणे आठची गाडी माका मिळाली. त्याच्या अगोदर सव्वा सातची होती, ठाणे ठाणाळा होती पालीवरून, परंतु त्या गाडीत भरपूर गर्दी होती आणि एवढ्या वेळ स्टँडिंग माका जमणार नाही, कारण पुढे जाऊन ट्रेक करूचा आणि पुन्हा चालूचा आणि पाऊस आहे त्याच्यामुळे धावपळ होणार. सो म्हटलं आपण आरामात अर्धा तास थांबून जाऊया आणि पावणे आठची गाडी मिळाली. आणि फायनली मी आता पालीत इलय आणि पालीमधून तो सरसगड किल्लो, त्या किल्ल्यावर आता आपल्याला जायचा. आणि ह्या रोड टचच ह्या सरसगड किल्ल्याचा पायथो हा आणि इकडून ह्यो ट्रेक सुरू होता.
तर ऑलमोस्ट दहा पंधरा ट्रेक करून मी या एका पठारावर इलय. वरती अजून बुरुज हा म्हणजे माची हा, त्याच्यावरती बालेकिल्लो. सो खाली मी काही जास्त शूट घेतले ना, कारण भरपूर गर्दी होती. संडे आहे त्याच्यामुळे गर्दी असणारच होती, त्या मागावून माहिती होता. आणि मित्रांनो आता खऱ्या अर्थाने ह्यो ट्रेक सुरू झालो असा, आणि कारण त्याच्या अगोदर मी काहीच शूट घेतले नाही. आणि आता हे पायऱ्या, हे छोटे पायऱ्या आहेत आणि त्याच्यानंतर जो मेन पॅच हा, जे कातात कोरलेले पायऱ्या आहेत ते वर. हे जावा एकान कोणतरी बुतूर जावा, हे जा बुतूर जा. अरे काय नाही, कोण नाही आतमध्ये,
ब्लॉगिंग कर होतो तोंड बरा.
नक्की बा.
मग कोण नाही जा
घरीच कोण होय?
आहे तेवढाच हा.
वरती नाही जात काय कुठं?
नाही वरती नाही, तेवढंच आहे.
लॉग इन करताय का?
काय हा?
हा रे छोटासा चॅनल आहे आपल्या मालवणीचा, Being raajgo.
नाव काय सांगा, आम्ही
सांगते सांगते सांगते.
भूतच करून हाकी रे.
बुतुरा बुतुरा
सोबत कोपऱ्यात रस्तो हा पुढे.
रे जाऊ नका. ह्या साईडीने रस्तो.
जाऊ का वागळा वेगळा असते बघ.
काय नाही बघा.
दगड अरे आतमध्ये चल.
त्या आला
चलो चलो चलो.
जय हनुमान,
जय श्रीराम. चलिए
टॉर्च तरी पेटव,
जय श्रीराम.
टॉर्च तिकडे तर.
टॉर्च तरी पेटव. हे वाडीचो हा ना,
होय होय.
काय दिसतं की नाही तुझ्या तोंडात रे बॅटरी मार. ह्यो आमच्या वाडीचो पोरगो हा, वन साइड घुसलो भुयारात.
ब्लॉगिंग
गरम झाला होतूस.
आतमध्ये काय नाही.
जय हनुमान.
हे गॉगल घे रे, गॉगल घे.
मोबाईल दे.
धर.
चल सावकाश, बॅग बॅग अडकत.
पूर्ण पॅक त्या साईडला जय हनुमान लिहिलंय.
संकेत आतल्या साईडने जा.
तर हे सगळे आपले गाववाले आहेत, वाडीचे, कणकवलीचे पोर वगैरे सगळे इकडे एखादा पुण्यात एका कंपनीत कामं करते, इकडे सगळे इले आहेत. भावानो हाय करा.
पूर्ण हे कातळात कोरलेले पायऱ्या आहेत आणि जवळजवळ दीड दोन फुटाची याची हाईट आहे. ही हाईट आहे ना एक दीड एक फुटाची हाईट आहे. आणि आता हे पावसाचं वातावरण आहे त्याच्यामुळे पूर्ण निसरडे झालेले आहे, त्याच्यामुळे पायाची ग्रीप व्यवस्थितच बनवूचा लागता आणि प्रॉपर शूज असतील तरच ह्यो ट्रेक ठीक आहे, नाही तर सँडल वगैरे ह्या जमणार नाही. तर आपले हे पोरगे आता वरती चढतात हळूहळू, समोरून जर माणूस इला तर एका साईडला थांबूचा लागता. तर मित्रांनो हे असतात पहारेकऱ्यांचे तेवढे जे पूर्णपणे कातळात कोरलेले असतात. आपण महादरवाजा तर बघितला, असूनही तो सुस्थितीत असा आणि बऱ्यापैकी आज संडे असल्यामुळे भरपूर क्राऊड. आणि अचानक क्लायमेट चेंज झाला, खालच्या साईडने पाऊस धरला जोरात. आणि आता मागं एखादी इकडे म्हणजे ह्या पूर्ण ह्या डोंगराच्या खाली सगळे गुफा असतात कोरलेले राऊंडला, तर एखाद्या गुफेचा सहारा घेऊचा लागणार आहे. तर आता आपण जरा आडोशाक जाऊया एखाद्या गुफेत. फायनली एक गुफा दिसली आहे, तर आता मी त्याच्या आडोशाक जातोय, कारण ह्यो पाऊस पण आता लय जोरात इलो आणि माका आता भिजायचं नाही. हा ही बघा, ही एक खोली आहे, पण जाण्यायोग्य हा की नाही तर एकदा बघूया. ठीक आहे, आडोशाक तरी बसू शकते मी. हे बघा, तर मी आता या आडोशाक थांबलोय. पावसानं अचानक सगळं माहोल चेंज केला, गरमी होत होती कारण पाऊस नव्हतो. आणि ह्या किल्ल्यावर मित्रांनो सगळी बहुतेक पाण्याची टाकी असत, गुफा पण कोरलेली असत, पण जास्त पाण्याची टाकी असत. आणि आता माका सगळी पाण्याची टाकी दिसत आहेत. पाऊस थांबलो आणि पुढे सरकले तर इकडे सगळे गुफाच गुफा आहेत, म्हणजे कातळात कोरलेले खोल्या असत. आणि ते माका वाटतं मातीने असे लिपलेले होते, म्हणजे हे बघा हे दगडान असे भरलेले होते आणि त्याच्यानंतर ते पॅक केलेले. आणि नंतर काही लोकांनी किंवा नंतरच्या पुढच्या लोकांनी हे सगळे उत्खनन केल्याने किंवा ह्या खोदल्याने या, आणि त्याच्यामुळे आता प्रॉपर असा दिसता. आणि ऑलमोस्ट महाराष्ट्रातल्या सगळ्याच किल्ल्यांवर दुर्ग संवर्धनाचं जे काम आपल्या महाराष्ट्रातले तरुण करतात त्यांचा करूचा तेवढा कौतुक कमी आहे, कारण हे सगळे दिंडी मार्ग, त्याच्यानंतर हे कातळात कोरलेले खोल्या जे कालांतरान त्याच्यावर भराव पडलो आणि ते जमीनदोस्त झाले, त्याचा उत्खनन, त्यांचा पुनर्जीवन आपले हे सगळे दुर्गसेवक करतात, त्याच्यामुळे हॅट्स ऑफ.
तर ही खोली आहे ना, ही पूर्ण कातळात कोरलेली असा आणि ते काय हे असे पिलर्स असत, असे खांब आहेत जे पूर्णपणे कातळात असत. आणि इकडून ह्याची हाईट पण जवळजवळ अजून एक चार साडेचार फूट खाली आहे, म्हणजे किती खोल आहे बघा. आणि हे सगळं पूर्णपणे आत आतमध्ये कोरलेला. हे बघा, ही पूर्ण खाली इकडे जॉईंट आहे. अद्भुत आहे सगळं, अद्भुत. आणि तशीच तिकडे पण एक खोली आहे. तर आता आता आम्ही बालेकिल्ल्यावर जात आहोत. ते पोरगे पण आपले गावले सगळे पुढे गेले आणि मी पण आता पुढे चालते. पाऊस बऱ्यापैकी थांबलो आहे, त्याच्यामुळे आता जरा पटापट पाय चालवूचे लागतील. तर ह्यो असा दिंडी दरवाजो, पहिलो दिंडी दरवाजो. आणि इकडे पण बुरुज आहे, तो बघा, हा बुरुज आहे, तो एक बुरुज आहे. आणि ही सगळी तटबंदी आहे. ह्यो उत्तर बुरुज आहे, तिकडे लिहिलेला उत्तर बुरुज. आणि त्याच्या पुढे पाण्याचा टाका. पण मी बघते जेवढं जमता तेवढा जायचा प्रयत्न करते. हां, पुढे एक पाण्याचा टाका, हे बघा, पाणी तर एकदम दूषित आहे, खराब आहे, पण हा इकडे एक पाण्याचा टाका. आणि ह्या किल्ल्यावर भरपूर अशी पाण्याची टाकी आहेत. आणि आता आपण दिंडी दरवाजातून वरती जाऊया. दिंडी दरवाजाच्या पुढेच ह्यो महादरवाजा, आणि महादरवाजा पण एकदा आपण बघून घेऊयात. हो एक महादरवाजा. आणि ह्या जा काम आहे ना कोरीव, हे आपल्या प्रत्येक किल्ल्यावर दिसता. आणि हे पूर्णपणे सुस्थितीत असत. हे जे महादरवाजा किंवा ह्या किल्ल्यावरचे जेवढे महादरवाजे आहेत ते चांगल्या अवस्थेत असत. हे बघा. आणि ही वाट सध्या तरी बंद आहे, कारण समोरच काय दिसतच नाही आणि पूर्ण जंगल वाढलेला. आणि सध्या ही वापरत नसत वाट, आता सगळे त्याच वाटेने येतात. आणि अशा प्रकारे ह्यो महादरवाजा असा.
पालीमधून जाताना एक साधं एक डोंगर वाटता, पण या डोंगराच्या पोटात एवढा सगळा दडलेला असा आपण विचार पण करू शकत नाही. कारण मी पाली सुधागडमधून भरपूर वेळा फिरलोय, ताम्हिणी घाटात, त्याच्यानंतर ह्या रिजनमध्ये फिरताना माका असं वाटायचं साधो डोंगर असत, पण नंतर कळलं की ह्यो एक मोठो किल्लो हा आणि या किल्ल्याचा इतिहास पण तेवढंच दैदिप्यमान हा. आणि आज खऱ्या अर्थान हे गोष्टी डोळ्यान स्वतःच्या बघूक मिळाले आणि खरंच अभिमान वाटता. ह्या सगळा कसा असतात त्या काळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. हे असत पुरातन वाड्याचे अवशेष आणि त्याच्या बाजूकच दिंडी दरवाजो दुसरो ह्या बाजूकच हा, म्हणजे वाड्याच्या ह्या साईडलाच ह्यो दिंडी दरवाजो दुसरो हा आणि तो आता I think proper बेनलेलो असा. तर आता बघूया आपल्या कितपर्यंत जाता येतं, कारण दिंडी दरवाजे आहेत ना हे तितकेच महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, अशा ठिकाणी जाताना एक काळजी घ्यायची आपल्याला लागतात ती म्हणजे आजूबाजूक बघूचा लागता आणि प्रॉपर फुल स्लीव्हजच घालूचे असतात. हे सगळा ढगाळलेला हे बघा दिंडी दरवाजो तेवढंच शाबूत हा, त्या काय झालेला नाही. आणि या बांधकाम बघा तेव्हाचा सगळा सगळा खतरनाक हा. खाली जाऊ की नको याचा विचार करते, चला जाते. तर ह्यो असा दिंडी दरवाजो दुसरो आणि इकडनं हा सगळा पाली सुधागड पूर्णपणे दिसतो. वारं पण जोरात लागता, सो मी आहे ना निघते. आणि आता आपण डायरेक्ट बालेकिल्ल्याकडे जाऊया. आता मी बालेकिल्ल्यावर आहे आणि हो एक पुरातन वाड्याचा अवशेष आहे आणि आता सी सी टी व्ही सुद्धा आहेत. कौतुकास्पद आहे हा सगळा, कारण सी सी टी व्ही असावेत. तर आता आपण केदारेश्वर मंदिराचं दर्शन घेऊयात आणि बालेकिल्ले फिरूयात. या हात दाखव वरती.
तर आता मी बालेकिल्लो उतरलोय. तर मित्रांनो, पाली सुधागड हो भाग ऐतिहासिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. ह्याचा खूप मोठा इतिहास आहे, म्हणजे तो एवढं ज्वलंत इतिहास आहे. कारण शिवकाळातली घटना बघशाल तर अफजल खानान जेव्हा प्रतापगडावर जी अफजल खानाची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची भेट झाली तेव्हा त्याच दरम्यान ह्यो किल्लो मुघलांच्या ताब्यात गेलो. जिंजीचे सिद्धी होते त्यांच्याकडे होतो आणि नंतर पुन्हा ह्यो किल्लो स्वराज्यात इलो. आणि ऐतिहासिकदृष्ट्या सगळ्यात महत्त्वाची घटना म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांची आणि अकबर बादशाहची भेट इकडेच झाली होती. तर मित्रांनो, इकडे यायचं कसं तर मी तुमका एकदा सांगतोय. तुम्ही मुंबईवरून खोपोली मार्गे इकडे येऊ शकतास. खोपोलीवरून पालीसाठी बसेस असतात आणि बहुतेक अशा गोष्टी आहेत किंवा या पालीच्या मातीत दडलेले असतात. तर आता ह्या आडोशाक जरा थांबणार आणि आणि मी किल्लो उतरणार. प्रॉब्लेम असं झालं, पूर्ण वाट निसरडी झाली आहे, त्याच्यामुळे आरामात पावलं टाकून व्हायना उतरूचा. आणि जर पाऊस असतो तर काय खरा नव्हता. हे आपले पोरगे उतरतात खाली, आरामात आरामात उतरतात. एकदा जरा पोरांची एनर्जी बूस्ट करते. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के जय शिवाजी. ह्यो जो पॅच आहे ना तो खूप खतरनाक आहे, खूप रिस्की आहे आणि त्याच्यामुळे इकडनं उतरताना पूर्ण आपलो तोल ह्या साईडला घालूचो आणि ह्या साईडनं उतरूचो प्रयत्न करूचो, कारण हे जे पायरे आहेत हे तुटलेले आहेत, त्याचो सपोर्ट न घेता ह्या साईडनेच त्याचा आरामात उतरूचा. तर ऑलमोस्ट उतरत आहे मी. हे बघा किती हाईट आहे बघा, आणि डायरेक्ट असे पायरे आहेत हे. तर आता मी डायरेक्ट खाली उतरतोय. कोण बुवा तो बुवा. तर हे सगळे आपल्या कोकणातले पोरं होते, सावंतवाडी कुडा नंतर रत्नागिरीतले पण पोरं आहेत. आणि यांचो ह्यो किती जण आहेत आपली मुलं?
नऊ जण.
नऊ जण, नऊ जणांचा ग्रुप हा. आणि त्यांचा इन्स्टाचा पण पेज हा. पेजचं नाव काय?
वाटाड्या
वाटाड्या समथिंग,
Underscore zero four
वाटाड्या underscore zero four
वाटाड्या underscore zero zero four.
four zero four.
तर यांच्या पेजला फॉलो करा आणि यांचे पोस्ट वगैरे सगळे लाईक करा.
या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि खूप चांगली पोरं आहेत आणि आपल्या कोकणातली पोरं माका ह्या किल्ल्यांवर बघून खूप आनंद झालो, कारण रेअर मिळतात अशा ग्रुपने फिरणारे पोरं खूप रेअर आहेत. त्याच्यामुळे अशीच आपल्या कोकणी पोरांची एकी असू देत. तर मित्रांनो, माझं चॅनलसुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा.
हो नक्की.
ओके, धन्यवाद.
तर त्या पोरांचा आता मी निरोप घेतला आहे आणि मी ऑलमोस्ट आता खाली उतरलो आहे. संपूर्ण व्हिडिओ सगळे आपल्या मालवणी भाषेतच, मालवणी बोली भाषेतच. तर तुमच्या सपोर्टची सुद्धा मागं गरज आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि चॅनल माझा आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर आठवणी सबस्क्राईब करा. धन्यवाद.